नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीक कर्जाचे नवीन दर जाहीर झालेले, ते कशा प्रकारे दर असतील, कशा प्रकारे तुम्हाला प्रति हेक्टर किती अनुदान मिळणार, कसं पीक कर्ज मिळणार, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल आणि किती फळांना, किती फळबागेंना कशा प्रकारे अनुदान असणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील हंगामात तुम्ही घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड तुम्ही केली असेल तर आता खरीप पीक 2024 करता तुम्हाला बँकेकडून नवीन पीक कर्ज वाटप सुरू होणार आहे. मात्र हे पीक कर्ज तुम्हाला मिळत असताना ते नेमकं कोणत्या दराने तुम्हाला मिळायला हवे, म्हणजे नियमानुसार पीक कर्जाचे दर तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर राज्यामध्ये पीक कर्जाचे दर निश्चित करण्यासाठी राज्यस्तरावर एक राज्यस्तरीय समिती गठीत केलेली असते आणि जिल्हा स्तरावर गठीत करण्यात आलेल्या राज्यस्तरीय समितीच्या शिफारशीनुसार राज्यस्तरीय समिती राज्यात सर्व पिकासाठी पीक कर्जाचे दर निश्चित करते आणि निश्चित करण्यासाठी आलेल्या दराच्या 10% कमी किंवा जास्त पीक कर्ज देण्यास बंधनकारक असते. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 करता सर्व पिकाचे पीक कर्जाचे हेक्टरी नवीन दर जाहीर करण्यात आलेले असून खरीप हंगाम 2024 मध्ये तुम्हाला कोणत्या दराने पीक कर्ज मिळेल, तसंच जाहीर करण्यात आलेल्या नवीन पीक कर्जाचे दर काय आहे हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम पिकाचे नाव, इकडे पिकाचे नाव आहे आणि इकडे समितीने सुचवलेल्या निश्चित केलेल्या प्रति हेक्टर पीक कर्जाचे दर असणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम पीक कर्ज खरीप पिके, त्याच्यातलं खरीप भात त्याच्यात सुधारित आहे 75,000 प्रति हेक्टर. नंतर भात उन्हाळी तो बासमती त्याच्यासाठी पण 75,000 रुपये प्रति हेक्टर. खरीप भात जिरायती त्यासाठी 62,000 रुपये प्रति हेक्टर. खरीप ज्वारी बागायत त्याच्यासाठी 44,000 प्रति हेक्टर. खरीप ज्वारी जिरायत त्याच्यासाठी 44,000 प्रति हेक्टर हे दर आहे आणि इकडे हे पिके आहे. आता आहेत बाजरी, बाजरी बागायती त्यासाठी आहे 43,000 प्रति हेक्टर. बाजरी जिरायत त्याच्यासाठी 35,000 प्रति हेक्टर. बाजरी उन्हाळी त्याच्यासाठी 35,000 प्रति हेक्टर. मक्का बागायत त्याच्यासाठी 40,000 प्रति हेक्टर. मक्का जिरायत त्याच्यासाठी 35,000 प्रति हेक्टर. मक्का स्वीट कॉर्नर त्याच्यासाठी 40,000 प्रति हेक्टर. तूर बागायत त्याच्यासाठी 46,000 प्रति हेक्टर. तूर जिरायत त्याच्यासाठी 45,000 प्रति हेक्टर. मूग जिरायत 37,000 प्रति हेक्टर. मूग उन्हाळी त्याच्यासाठी पण 37,000 प्रति हेक्टर. उडीदासारथी जिरायत त्याच्यासाठी 27,000 प्रति हेक्टर. भुईमुग बागायत उन्हाळी त्याच्यासाठी 49,000 प्रति हेक्टर. भुईमुग जिरायत त्याच्यासाठी 46,000 प्रति हेक्टर. सोयाबीन त्याच्यासाठी 54,000 प्रति हेक्टर. सूर्यफूल बागायत त्याच्यासाठी 27,000 प्रति हेक्टर. सूर्यफूल जिरायत त्याच्यासाठी 24,000 प्रति हेक्टर. तीळ जिरायत त्याच्यासाठी 24,000 प्रति हेक्टर. जवस जिरायत त्याच्यासाठी 25,000 प्रति हेक्टर. कापूस बागायत त्याच्यासाठी 76,000 प्रति हेक्टर. कापूस जिरायत 65,000 प्रति हेक्टर. आता ऊस बघूयात. ऊस आणि ऊस आडसलिया त्याच्यासाठी 1,65,000 प्रति हेक्टर. ऊस पूर्व हंगामी 1,55,000 प्रति हेक्टर. ऊस सुरू 1,55,000 प्रति हेक्टर. ऊस खोडवा त्याच्यासाठी 1,20,000 प्रति हेक्टर. आता रब्बीतली ज्वारी बघूयात, बागायत त्याच्यासाठी 44,000 प्रति हेक्टर. रब्बीतली ज्वारी जिरायत त्याच्यासाठी 31,000 प्रति हेक्टर. गहू बागायत त्याच्यासाठी 38,000 प्रति हेक्टर. हरभरा बागायत त्याच्यासाठी 40,000 प्रति हेक्टर. हरभरा जिरायत त्याच्यासाठी 35,000 प्रति हेक्टर. करडई त्याच्यासाठी 30,000 प्रति हेक्टर. आता आपण बघणार आहोत फळपिके. आता मित्रांनो याच्यामध्ये आहे मिरची. मिरची 1 लाख प्रति हेक्टर. मिरची निर्यातक्षम 1 लाख प्रति हेक्टर. टोमॅटो 80,000 प्रति हेक्टर. कांदा 1,05,000 प्रति हेक्टर. कांदा रब्बी 90,000 प्रति हेक्टर. बटाटा 1,05,000 प्रति हेक्टर. हळद 1,36,000 प्रति हेक्टर. आले 1,36,000 प्रति हेक्टर. कोबी वर्गीय पिके 42,000 प्रति हेक्टर. आता फुलपिके बघूयात. त्याच्यामध्ये ऑस्टर 36,000 प्रति हेक्टर, शेवंती 36,000 प्रति हेक्टर, झेंडू 41,000 प्रति हेक्टर, गुलाब 47,000 प्रति हेक्टर, मोगरा 42,000 प्रति हेक्टर, जाई 38,000 प्रति हेक्टर. आता फळझाडे बघूयात. फळझाडे कसे आहेत, त्यामध्ये आहेत द्राक्ष 3,70,000 प्रति हेक्टर, काजू 1,21,000 प्रति हेक्टर, डाळिंब 2 लाख प्रति हेक्टर, चिकू 70,000 प्रति हेक्टर, पेरू 1,05,000 प्रति हेक्टर, कागदी लिंबू 80,000 प्रति हेक्टर, नारळ 75,000 प्रति हेक्टर, सीताफळ 80,000 प्रति हेक्टर, केळी 1,50,000 प्रति हेक्टर, केळी टिश्यू कल्चर त्याच्यासाठी 1,80,000 प्रति हेक्टर, संत्रा मोसंबी त्याच्यासाठी 88,000 प्रति हेक्टर, आंबा हापूस 1,55,000 प्रति हेक्टर दर असणार आहे. बोरसाठी 40,000 प्रति हेक्टर, आवळासाठी 40,000 प्रति हेक्टर, पपईसाठी 85,000 प्रति हेक्टर. आता चारा पिके, चारा पिकेमध्ये बघूयात गजराज त्याच्यासाठी 32,000 प्रति हेक्टर, लसूण गवत 63,000 प्रति हेक्टर, पावणा गवत 34,000 प्रति हेक्टर, मका हिरवा चारा 32,000 प्रति हेक्टर, बाजरी हिरवा चारा 16,000 प्रति हेक्टर, ज्वारी हिरवा चारा 22,000 प्रति हेक्टर, रेशमी तुती 90,000 प्रति हेक्टर, इतर पिकेमध्ये पानमळा 55,000 प्रति हेक्टर. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खरीप हंगाम 2024 पासून सर्व पिकांचे पीक कर्जाचे नवीन दर जाहीर करण्यात आलेले आहे. या दरामध्ये 10% अधिक किंवा वजा दराने बँकेने पीक कर्ज देणे बंधनकारक असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.